अरे इकडे चल चल चला बस जय जय बसा. आला आमचा गडी जय जय सही गडी. गाड्याचा खेळ बंद नाही. होय गाडी कसं येणार? हो. सारखं खेळ चालू आहे. बु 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 कर के परो बू. खेळ चालू आहे. आ करा आ आ. आमची परी जीप धावती. आ बाटली गावना शी शी गावलो नाही तोंडात परी. तोक तोक मम्मीने काय देते बीट दिले रे खा. दे इकडं माझ्याकडे धर. ठीक खा बाटली खाऊ नको धर. जीभ बाहेर काढ. आ कर आ आ. लाल झाली हं. एवढं का धर धर की पिल्लो. पिल्लो आमचं लागलंय बाटलीच्या नादी जीभ घालतंय बाटलीत. पिल्लो ए धर पिल्लो ये लो खा लो. ओ किधर गया किधर गया? ये हो गया है परी का कामकाज पूरा. ये इधर गया है डॉन लोग. ए, इधर आओ ये लो. परे इकडे चल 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 चल. नाही येत. मित्रांनो मी आलतो खाली फिरायला आणि मी चाललोय वरती. हो आहे पण माझं थोबाड दिसतंय का नाही? दिसतंय दिसतंय काळा भंगार. काय करता मित्रांनो, चाललोय वर आता. चहा पाणी प्यायला जावं म्हणलं, मस्तपैकी चहा पाणी पिऊ. आलं का नाही 5 नंबर. आलो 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 आलो. आलोय मित्रांनो, आलोय मी वर आता. इधर ऐसा म्हणताय. चला बघा आमचं येड पोरग कसं झोपलं. येड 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 येड. काय खाते बघा. ए येडे येडी आऊ.
येडे पेडे. बघा, पेननी सगळ्या रेषा वाढल्या का पेन हातातच आहे. टोपान काढून पाहिजे अजून ती. अरे इकडे दाता लागत असत ते. नाटक करते काय? ए चमक छल्लो, चमक छल्लो. आकुल कुल कुल कुल. कसं हसतंय बघ ना.
अरे माकडी तिकडे टाकून आलं.
पेन खातोय पेन. कुलू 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 कुलू.
काय परत व्हिडिओ काढतोय?
मित्रांनो, ही पोरं खेळ खेळतात, कसला खेळतात मला बी नाही माहिती, पण चालू आहे त्यांचं काहीतरी दाव. जम करतोय तुम्हाला दावायसाठी. तो काय जुळतात, काय करतात त्यांना. दिसला का? तो मग कसं करत काय झालंय. दीदीचा बर्थडे करायचा साजरा आता झालंय वातावरण. मी आलो गॅलरीत, घरातले उकाडते. म्हणलं चला, कसं झालंय नियोजन ओके मध्ये. चला, तुम्हाला लावतो बर्थडेचा भाग. चला, 5 मिनिटात, 5 ते 10 मिनिटात. हॅपी बर्थडे टू you दीदी, happy birthday to you, happy birthday to you. <laughs>
बस बस बस.
बस बस दिदू बस.
फोटो काढ पटपट पट.
मित्रांनो, बर्थडे झाला आहे साजरा आणि हे तर कोणच नाही हो का, मोकळं पडलंय सगळे, गँग गायब, गँग झाले गायब. हाय का गँगस्टार खाली कोण? मोकळं.
इकडे आहे ती बरं.
कुठं पलीकडे गेला? तिकडे इकडे पोर आहेत वाटत, इकडे कार्यकर्ते वाटत. हो का? मित्रांनो, इथं कार्यकर्ते खेळतात हो. आहेत आहेत आहेत.
दिसलं का पण?
बघ किती वर.
टाक टाक टाक.
दे.
टाका टाका टाक.
ती गेला, तिकडे गेला तिकडला.
नाही, ते येऊ शकत नाही इतक्या जवळ.
पलीकडनं टाक, पलीकडे.
पलीकडे गेली पोरं फुग्याच्या नादाने. खेळतात पोरं ते काय एक ठोलायचं पुन्हा नाही. तो काय ते पत्रे एक ठोला. बघ.
इकडे पै टाकते. दे पै टाक.
किती राहिलेत अजून?
संपलं.
संपलं का?
त्याने टाकलं फोडून सगळं.
अरे अरे अरे, नाही जाते ना.
तो त्याने तो तीन आहे त्या.
लक्ष्मी ते नाव आहे.
लय मजा केली गाडी त्यांनी फुग्यावर. हा.
याने फोडून टाकलं इथं सगळं.
सगळं नाही, त्या पण नाही, पाच सहा पडलं.
तू काय अजून वर
मजा करते तो का?
खेळते ती. वर उडी होते ती आणि पकडते ती का?
हा.
तो तिकडे गेला एक.
एन्जॉय चालू आहे तोक तोक फुग घ्यायसाठी
नारळ नारळ दुकानात देते.
आहे ना ते काय ते आहे पशी.
दोन आहेत तिथे.
हा हा हा.
त्या दुसरं नाही तिथे. दोन आहेत.
त्यात गुतले गुतले त्याच्यात.
अजून आहे ते बरं का पाच सहा.
गुतले त्यात.
पण आधी म्हणजे परेड राहू दे तेवढं.
बरं आहेत का?
फोडू का सगळं?
का ना ते आहेत ना ते शिल्लक बिगर फुगवलेलं आहेत की.
ते पोरगं काय पुढे पुढतोय ते.
कोणतं ते ना?
पायात वाटतं पुढतो.
दोन दिसतोय तो. टाक टाक.
अरे बाबा.
हो हो हो, गेला. घे काय घे.